उर्वरित महिलांना मिळणार 6000 रुपये. पहा, काही महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही, म्हणजे जुलैपासून ते आत्तापर्यंतचा एकही रुपया त्यांना मिळालेला नाही. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. काय ते सविस्तर आपण पाहूया. लाडकी बहीण योजना चौथी इन्स्टॉलमेंट, उर्वरित महिलांना मिळणार 6000 रुपये. पहा तुम्हाला किती रुपये मिळणार ते. सविस्तर अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर पहा, राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडे आतापर्यंत 2 कोटीपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. या अर्जाची तालुकास्तरीय पडताळणी देखील आता सुरू आहे. अनेक महिलांना लाभ देण्यात आलेले आहे, परंतु अनेक महिलांचे अर्ज मंजूर असताना सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित महिलांना 6000 रुपये मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. पहा, म्हणजे ज्या महिलांना अद्यापही अजून एकही रुपया मिळालेला नाही जुलैपासून ते सप्टेंबरपर्यंतचा, त्या महिलांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर त्यांना एकत्रितच 6000 रुपये मिळणार आहेत अशी माहिती या ठिकाणी मिळत आहे. म्हणजे तुम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही. ज्यांना अद्यापही एकही रुपया मिळालेला नाही त्यांचे जर फॉर्म अप्रूव्ह असतील, आधार सीडिंग, eKYC तसंच DBT enable असेल तर त्यांना चिंता करण्याची अजिबात कारण नाही. त्यांना 6000 रुपये एकत्रित या ठिकाणी मिळणार आहेत असं शासनाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर पहा, मिळालेल्या माहितीनुसार आपण पुढे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारकडून 6000 रुपये कोणत्या महिलांना दिले जाणार आहे आणि ते पैसे कधी महिलांच्या खात्यात जमा होतील या संदर्भात संपूर्ण माहिती आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहूया. पहा, लाडक्या बहिणींसाठी 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्याची शेवटची मुदत होती. ऑक्टोबरनंतर किंवा ऑक्टोबरमध्ये वाढेल असं म्हटलं होतं, परंतु अद्याप कोणतीही अपडेट तशी आलेली नाही. लाडक्या बहिणींनो, आजच करा अर्ज, नंतर नाही मिळणार संधी. महाराष्ट्र सरकारने राज्यातील कोणतीही महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये म्हणून सरकारने अर्ज करण्याच्या तारखेत वाढ करून 30 सप्टेंबर 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. त्याकरता ज्या महिलांनी आतापर्यंत या योजनेसाठी अर्ज केले नाही त्यांनी लवकरात लवकर अंगणवाडी केंद्राकडे भेट देऊन देखील करावे असं देखील मी वारंवार या व्हिडिओद्वारे सांगितलं होतं. तर पहा, अर्ज करण्याची शेवटची मुदत 30 सप्टेंबरच होती. मी वारंवार सांगितलं देखील होतं की 30 सप्टेंबर लास्ट आहे. ऑक्टोबरमध्ये कदाचित ते वाढवू शकतात, परंतु अद्याप कोणतीही मुदत वाढवलेली असं समोर आलेलं नाही. फक्त या महिलांना मिळाले 4500 रुपये. तर पहा, महाराष्ट्र सरकारने ऑगस्ट महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये दोन टप्प्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा केलेले होते. परंतु अनेक महिलांचे अर्ज मंजूर असताना पण त्यांना या दोन टप्प्यात पैसे मिळाले नाही. त्यानंतर सरकारने 25 सप्टेंबर 2024 पासून या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. म्हणजे पहा, तिसरा टप्पा 25 सप्टेंबरपासून सुरू झाला होता आणि बऱ्याच महिलांना 4500 रुपये देखील आले, तर काही महिलांना पहिला आणि दुसरा हप्ता मिळाल्यानंतर 1500 देखील मिळाले. यामध्ये ज्या महिलांना एकही रुपया मिळाल्याबद्दल अशा महिलांच्या खात्यात 4500 रुपये महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये 3000 रुपये मिळाले होते, अशा महिलांना 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. म्हणजे जुलै ऑगस्ट ज्यांना मिळाले होते त्यांना आता 1500 रुपये काही महिलांना देण्यात आलेले आहेत. काही महिलांचे अर्ज मंजूर आहे तरी पण त्यांना पैसे मिळाले नाहीत. तर का अर्ज मंजूर तरी पण का मिळाले नाही पैसे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिलांनी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अर्ज सादर केलेले आहेत आणि तालुकास्तरीय समितीमार्फत त्यांचे अर्ज मंजूर करण्यात आलेले आहे, परंतु त्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार महिलांचे बँक खाते आधार लिंक नसल्यामुळे त्यांना या योजनेचा पैसे मिळाले नाही अशी माहिती मिळत आहे. अशा सर्व महिलांनी आपले खाते आधार लिंक करून घ्यावे, जेणेकरून या योजनेच्या चौथ्या टप्प्यात त्यांना लाभ मिळेल. अन्यथा महिलांनी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपले नवीन खाते उघडून घ्यावे, कारण पोस्ट बँकमध्ये या योजनेचा पैसा सुरळीतपणे जमा होत आहे. पहा, आता काही महिलांना पैसे नाही आल्याचं कारण स्पष्ट सांगितलेलं आहे, ज्यांचं आधार कार्ड लिंक नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर आधार कार्ड लिंक करा, तेव्हाच तुम्हाला चौथ्या हप्त्यामध्ये देखील सर्व पैसे एकत्रित मिळतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शक्यतो तुम्ही पोस्टात खाते काढा, म्हणजे तुम्हाला पैसे न येण्याचं कोणतंच कारण राहणार नाही. उर्वरित महिलांना 6000 मिळणार. पहा, राज्यातील महिलांना प्रश्न पडला आहे की अर्ज मंजूर असताना पण आम्हाला का पैसा मिळाला नाही? अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आवाहन केलं होतं की कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही, सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार. उदाहरणार्थ, जर महिलांनी जुलै महिन्यात अर्ज केले असेल आणि त्यांचे अर्ज मंजूर झालेले आहे पण त्यांना अद्यापही पैसे मिळाले नाहीत, तर अशा सर्व महिलांना जुलै महिन्यापासून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत संपूर्ण हप्ते त्यांच्या बँक खात्यात पुढील महिन्यात जमा होणार आहे. म्हणजे महिलांच्या खात्यात चौथ्या टप्प्यामध्ये 6000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे असं सांगण्यात येत आहे. पहा, म्हणजे ज्यांना अजून एकही रुपया मिळाला नाही त्यांना चौथ्या हप्त्यादरम्यान 6000 रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे महिलांनी चिंता करण्याचे कारण नाही. भेटूया अशाच नवीन अपडेटसह. तुमच्या मनात काही शंका असतील ते कमेंटद्वारे आम्हाला सांगू शकता. भेटूया अशाच नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.